शेतकरी बंधूंनो नमस्कार, तुम्ही पाहताय ग्रेट महाराष्ट्र. तर आम्ही नेहमी शेतकऱ्यांना एक प्रोत्साहन देण्यासाठी शेती जे रिलेटेड जे business असतात त्याच्याविषयी माहिती घेऊन येत असतो आणि असाच एक business आहे डाळ मिल. तर आपण आहे बारामतीपासून बारा किलोमीटर अंतरावर. तर मयुरेश जगताप आपल्या सोबत आहेत. तर आपण त्यांच्याकडून अधिक माहिती, त्यांचा जो business आहे तो कसा चालवतात ह्याच्याविषयी जाणून घेऊया. तर ही मुलाखत तुम्ही पूर्णपणे पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला किंवा तुम्हाला या व्हिडिओविषयी काय अजून माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये सांगा, आम्ही नक्कीच तुम्हाला त्याचे उत्तर देऊ. तर नमस्कार, तुमचं ग्रेट महाराष्ट्र चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत.
नमस्कार सर, धन्यवाद.
तुमच्या दोघांचं पण एकदा ओळख करून द्या.
माझं नाव ओंकार जगताप, मी मयुरेशचा भाऊच आहे.
बर
अं,
आम्ही दोघं मिळून ही कंपनी चालवतो.
बर आता ह्या व्यवसायाची सुरुवात कशी झाली आणि कधीपासून झाली?
तर कशी? ओके, पार्श्वभूमी आमच्या कंपनीची किंवा श्री साईराज डाळमिलची सांगायला गेली तर ह्याचा साधारण इतिहास असा आहे की दोन हजार वीसमध्ये आम्ही डिग्रीच्या शेवटच्या वर्षाला असताना कोविड आला, जसं आपल्या सगळ्यांना माहीतच आहे.
हम्म.
आणि कोविड रिझनमध्ये काय झालं की आपल्याला एवढं तर माहीत होतं की मेडिकल इंडस्ट्री आणि फूड इंडस्ट्री ह्या दोन इंडस्ट्री चालू होत्या, बाकी सगळे व्यवसाय हे बंद होते. मग मी डिग्री पासआउट झाल्यानंतर कुठेतरी दहा पंधरा हजाराचा जॉब करण्यापेक्षा काहीतरी स्वतःचा उद्योग असावा ह्या संकल्पनेतून मी काहीतरी वेगळं करण्याचा मानस स्वतःमध्ये निश्चय केला. असं करत असताना मला असंख्य व्यवसाय सुचले की आपण वेगळं काय केलं पाहिजे. पण सुरुवातीला जसं प्रत्येक व्यवसाय चालू करायचा असेल तेव्हा आपल्या सगळ्यात मोठा प्रश्न येतो तो म्हणजे फायनान्स, पैसे ते कसे उभे करायचे. तर मला शेतकरी मित्रांनो तुम्हाला ही गोष्ट एक खूप चांगल्या पद्धतीने सांगायची, कोणताही व्यवसाय करायचा असेल तर ती तुमच्या मनामध्ये एक जिद्द पाहिजे. पैसे हा महत्त्वाचा विषय नसतो. तुम्ही व्यवसाय करणार आणि तुम्ही हा बरोबर केला करणार, ही जी जिद्द तुमच्यामध्ये असते ही जिद्द आपण आपल्या मनामध्ये बाळगून कोणत्याही व्यवसायामध्ये उतरा तो निश्चयपणे आपला व्यवसाय बरोबरच निघतो आणि तो चांगला चालतो. माझी पार्श्वभूमी सर तुम्हाला सांगायला गेली तर काय की माझी डिग्री शेवटच्या वर्षाला होतो मी, चौथ्या वर्षाला, तेव्हा मग थर्ड इयरला असतानाच कोविड आलं. मला एवढं लक्षात आलं की आता मला कुठेतरी जॉब मिळाला तरी एक कोविडमध्ये हा पास आउट झालेला आहे, ह्याला बळच पास केलेला आहे, म्हणून कुठेतरी माझ्यावर तो शिक्का पडणार आणि हा शिक्का पडल्यानंतर मला कुठेतरी चांगला जॉब मिळणार नाही. मग काय करायचं ह्याचा विचार केला. घरी होतो, पाच सहा महिने स्टडी केला, यूट्यूबला व्हिडिओ पाहिल्यास बरंचसं काहीतरी व्यवसायासाठी करायचं म्हटलं. आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याकडे म्हणजे मराठी माणूस असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, आता आपण सगळे, तुम्ही काय आम्ही काय, शेतकरी बांधवांनो, आमचे वडील सुद्धा शेतकरी आहेत, आम्ही सुद्धा शेती करतो. आज आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाची अडचण कोणताही व्यवसाय करताना येते पैशाची. ह्याच्यातून मी कसं बाहेर पडलो ह्या सगळ्या गोष्टींचं मी विश्लेषण आज करणार आहे. तर झालं असं की मी कोविडमध्ये डिग्री झाली माझी, काहीतरी वेगळं करायचा संकल्प तर माझा पहिल्यापासून होता. मग लक्षात आलं की आपल्या इथे काय पिकतंय हे काय करता आलं पाहिजे. मोस्टली आमच्या क्षेत्रामध्ये बारामती तालुक्यामध्ये तुम्ही बघाल तर आदरणीय पवार साहेबांच्या दादांच्या मार्गदर्शनातून सहकारी कारखाने आहेत, ज्याच्यामध्ये आमच्या इथं सगळ्यात जास्त ऊसाची लागवड होते. बरं, आता सहकारी साखर कारखाने आहेत तर ह्याच्याबरोबर आपण वेगळं काय करू शकतो अशाच पद्धतीमध्ये. मग मी माझ्या ओंकार जगताप मित्रांबरोबर आम्ही एक Shri Sairaj farmer producer company limited म्हणून स्थापन केली, श्री साईराज मिल्स म्हणून. तर आज आमच्या कंपनीमध्ये एक दहा डायरेक्टर्स आहेत, साधारण पाचशे सभासद आहेत आणि आम्ही एक स्वतःची मग एक फर्म चालू केली श्री साईराज dal mill म्हणून, जिथं मग आपण आज उभा आहोत. तर मग काय केलं आम्ही की आम्हाला व्यवसाय करायचा आहे, तर व्यवसाय करताना आपल्याला खूप साऱ्या गोष्टी लागतात. एक म्हणजे रॉ मटेरियल कुठून येणार, दुसरं म्हणजे ट्रान्सपोर्ट, तिसरं मध्ये प्रोडक्शन, चौथं म्हणजे सेल. ह्या चारही गोष्टींचा माझा आणि माझ्या घरच्यांचा किंवा पूर्वनियोजित कुठल्या व्यवसायाचा काही संबंध नव्हता. आमच्या घरामध्ये बघायला गेला तर कुणीही हा व्यवसाय आधीपासून केला नव्हता. जसं म्हणतात की बाबा हां तुमचा जुना व्यवसाय तोच पुढं करा, असं आमचे शेतकरी कुटुंब असल्यामुळे व्यवसायाचा असा काय आमचा जास्त संबंध नव्हता.
बरं बरं.
मग करणार काय ह्याच्यामध्ये विचार केल्यानंतर लक्षात आलं की आपल्या भागामध्ये ऊस ह्या पिकानंतर डाळी, कडधान्य हे पीक जास्त प्रमाणावर घेतलं जातं, ज्याच्यामध्ये तूर, हरभरा, उडीद, मसूर, मूग ह्या पाचही कडधान्य आमच्या इथे तयार होतात. मग लक्षात आलं की घरी आपला हरभरा तयार होतो, घरी आपली तूर तयार होते, हीच आपण व्यापाऱ्यांना विकतो आणि महागाईच्या भावामध्ये आपण तूर डाळ, हरभरा डाळ घरी आणतो. हे कशासाठी? मग ह्याच्यावर अभ्यास केला आणि ह्याच्यातून वेगळं काय करता येईल ह्याचा मी सगळ्यात महत्त्वाचा विचार केला.
पहिल्यांदा.
मग हे सगळा विचार करतानंतर लक्षात आलं की उत्तम दर्जाची प्रकारची डाळ आपण आपल्या कंपनीमध्ये तयार केली तर आपल्याला त्याला चांगलं मार्केट आहे. दुकानदारांना भेटलो, ऑर्डर्स मिळवल्या. महत्त्वाचं आता झालं की मशिनरी सेटअपचा. मशिनरी सेटअपचा तुम्ही लक्षात घ्याल तर मी आज इथं प्रकर्षाने सांगू इच्छितो की श्री श्रीराम असोसिएट्स अकोला, अकोल्यामध्ये जी ही कंपनी आहे या कंपनीतून मी ही डाळ मिलची मशिनरी आज घेतलेली आहे. तर ह्या मशिनरीचा मला कुठून ट्रेस लागला किंवा ही मशिनरी मी क कशी मिळवली, तर आपण सगळ्यात महत्त्वाचं एक इंडिया मार्ट म्हणून वेबसाईट आहे. कोणताही व्यवसाय करायचा म्हटलं तरी आपण ह्या इंडिया मार्टला पहिल्यांदा व्हिजिट दिली पाहिजे. ह्याच्यावर तुम्हाला कोणती मशिनरी पाहिजे ह्याच्यावर तुम्ही ते स्टडी केला पाहिजे. मग तो स्टडी केल्यानंतर आपल्या लक्षात येतो की मशिनरी अवेलेबल कोणते कोणते आहेत, कॉस्ट कोणती कोणती आहे मशीनची आणि कसं कसं काय काय सगळ्या गोष्टी आहेत. मग ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करताना एक लक्षात आलं की कच्चा माल आहे, विकायला आपल्याला पुढे ग्राहक पण आहेत. मग आपण म सेटअप करण्यासाठी काय काय गोष्टी कराव्यात. साधारणपणे एक सेटअप करायचं म्हणजे तुम्हाला एक मशीन लागते, तुम्हाला एक चांगलंसं सेट लागतं आणि अगदी तुम्ही सांगतो दोनशे ते सहाशे स्क्वेअर फीटमध्ये हा व्यवसाय तुम्ही चालू करू शकता. आज आमची कंपनी बघितली तर एक सहाशे स्क्वेअर फूटमध्ये आमची ही कंपनी आहे. ह्याच्यामध्ये आमच्याकडे एक डाळ मिलची मशीन आहे, एक पॉलिशर आणि एक शेलर मशीन आहे. तर ह्या प्रोजेक्टमधून आम्ही मग असा हा व्यवसाय चालू केलेला आहे. तर सुरुवातीला आम्ही काय केलं, बरं आता मशीन घ्यायची, साधारणपणे आम्हाला ही दोन हजार वीस एकवीस साली ही मशीन पडली तीन लाख रुपये तीन लाख रुपयाला. तर आम्हाला ही मशीन घेण्यासाठी तीन लाख रुपये आमच्याकडे जवळ नव्हते. मग आम्ही मित्रांनी दोघांनी घरी विचारलं की आम्हाला अशाचे पैसे पाहिजेत. साधारण हे आपलं सर्वसाधारण कुटुंब आहे, पैशासाठी पहिल्यांदा सुरुवातीला घरचे सुद्धा नको म्हणत होते. मग अशामध्ये आम्ही आमचा व्यवसाय बंद केला नाही मित्रांनो. आम्ही काहीतरी वेगळ्या मार्गाने आम्हाला पैसे कुठून मिळतील, आम्हाला फायनान्स कुठून मिळेल, इथून आम्ही मग विचार करायला चालू केला. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आज कोणतीही माहिती देण्या घेण्याने वाढत जाते. तसं मला तुम्हाला प्रकर्षाने एक गोष्ट सांगायची आहे. आपलं कृषी विभाग महाराष्ट्र शासन आत्ता आदरणीय मुंडे साहेब कृषी मंत्री आहेत, खूप चांगले स्कीम्स असतात कृषी विभागाकडे. आपण जर त्याच्यामध्ये माहिती घेतली तर आपल्या लक्षात येईल की ही डाळ मिल व्यवसाय व्यवसाय चालू करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महा डी बी टी ह्या वेबसाईटमध्ये कृषी उद्योग म्हणून एक सेक्शन आहे, त्याच्यामध्ये आपण डाळ मिलला ॲप्लिकेशन करू शकता. डाळ मिलला आपण ॲप्लिकेशन केलं, हे ॲप्लिकेशन आपण ई सेवा केंद्र किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन ॲप्लिकेशन करू शकता. ॲप्लिकेशन केल्यानंतर आपला लकी ड्रॉ लागतो, लकी ड्रॉमध्ये आपलं नाव लागतं. सेम पद्धत मी अनुभवली, मी लकी ड्रॉला ॲप्लिकेशन केलं, लकी ड्रॉमध्ये माझं नाव लागलं. मग काय केलं आपण आपण मग हे मशीन कुठं मिळेल ह्याचा अभ्यास केला. कृषी कृषी विभागाने आपल्याला एवढं सांगितलं की कृषी विद्यापीठांमधून मान्यता असलेली, टेस्ट रिपोर्ट असलेली मशिनरी तुम्हाला खरेदी करावी लागेल. हे मित्रांनो खूप एक चांगली गोष्ट आहे, खूप चांगली संधी आहे. घेतलेली मशीन ही बरोबर चालतीये का, किंवा घेतलेली मशीन तेवढ्यात तेवढं तासाला उत्पन्न मिळतंय का, हे कृषी विभागामार्फत ही मशीन चेक केली जाते. त्या मशीनचे टेस्ट रिपोर्ट असतात. सुदैवाने महाराष्ट्रामध्ये श्री श्री श्रीराम असोसिएट्स अकोला यांच्याकडे हे टेस्ट रिपोर्ट्स अवेलेबल आहेत आणि त्यांची मशीन घेतल्यास आपल्याला पन्नास टक्के अनुदानाला आपण पात्र होऊ शकतो.
बरं बरं.
बरं, तर असं केल्यानंतर आपण काय केलं, मग मग आपण श्री श्रीराम असोसिएट्स अकोला यांच्याकडून आपण कोटेशन्स मागवले. कोटेशन्स मागवल्यानंतर एक लक्षात आलं की पूर्ण डाळ मिलचा सेटअप असेल, त्याच्यामध्ये डाळ ग्रेडिंग केली जाते, डाळ भिजवली जाते, डाळ वाळवली जाते, त्यानंतर डाळी हर सॉरी हरभरा भिजवला जातो, हरभरा वाळवला जातो, त्याच्यापासून डिहस्किंग स्प्लिटिंग होतं आणि त्याच्यापासून डाळ तयार केली जाते. तयार केलेली डाळ पॉलिशरच्या साह्याने आपण त्याला पॉलिश केली जाते आणि पॅकिंग मशीन करून आपण ते पॅकिंग करून दुकानामध्ये विकू शकतो. हा साधा सिंपल असा हा business आहे.
ही प्रक्रिया झाली म्हणजे डाळ तयार करण्याची प्रक्रिया, म्हणजे हरभरा भिजवणे, त्यानंतर मशीनमधून हां
बरोबर. मशीन करणे, मशीनिंग करणे आणि त्यानंतर मग डिहस्किंग स्प्लिटिंग होतं, म्हणजे आपला जो हरभरा आहे तो दोन पाकळ्यांमध्ये फुटतो आणि टरफल निघतं.
पॉलिश.
ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या मशीन करते.
आता पॉलिशिंग करणे म्हणजे नक्की काय केलं जातं, त्याच्यावर काय औषध वगैरे?
औषध प्रक्रिया नाही बघायला गेलं तर काय होतं, आपण जे डाळ दुकानामध्ये विकतो ही डाळ कुठेतरी शायनिंग मारते. मग आपण जी डाळ तयार करतो ह्या डाळीबरोबर आम्ही काय करतो, पॉलिशिंगमध्ये तेल असेल, खाद्य तेल आपलं आणि पाणी, हे दोन्हीचं मिक्सिंग करून आम्ही ते हर डाळीला लावतो आणि पॉलिशरच्या मशीनमध्ये टाकतो. पॉलिशरच्या मशीनमध्ये टाकल्यानंतर त्याच्यामध्ये बेल्ट्स असतात, ह्या बेल्टच्या साह्याने ती डाळ पॉलिश केली जाते आणि दुकानामध्ये जे ॲक्सेप्टेबल क्वालिटीची डाळ आहे ती पॉलिशर मशीनमधून आपल्या बाहेर पडते.
बरं, आता तुम्ही जे हे करत आहात त्यातून किती उत्पन्न आता तुम्हाला होतंय?
साधारणपणे बघायला गेलात तर आमचा व्यवसाय हा दोन पद्धतीने चालतो. एक म्हणजे आसपासच्या लोकांचा आम्ही हरभरा हरभरा घेऊन ती डाळ करून देतो, त्याच्यामध्ये आपण सातशे रुपये क्विंटल म्हणजे सात रुपये किलोप्रमाणे त्यांच्याकडून पे आकारतो आणि आपण त्यांना डाळ करून देतो, जेणेकरून घरगुती ज्या गोष्टी असतात म्हणजे बेसन करायला आलं, पुरण आलं, डाळी म्हणजे डाळींपासून जे काही पदार्थ घरी तयार होतात ह्या सगळ्यांना आमच्या इथले लोक माझ्या थ्रूच डाळ तयार करून नेतात.
सेकंडली, कमर्शियली विचार करायला गेलात तर तुम्हाला सांगतो इच्छितो, शंभर किलो जर आपण हरभरा असेल, शंभर किलो हरभऱ्यामागे पंच्याहत्तर टक्के डाळ पडते हरभऱ्यासाठी. हरभऱ्याची तूर डाळ बघायला गेला तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर टक्के पडते. म्हणजेच काय, तर शंभर किलो हरभरा असेल तर पंच्याहत्तर किलो डाळ, पंचवीस किलो भुसा. ह्या भुशामध्ये काय असतं, कणी म्हणजे टरफल, सुन्नी म्हणजे क-, छोटे छोटे ह्याचे हरभऱ्याचे तुकडे, आणि भुसा म्हणजे एक पातळ फॉर्ममध्ये आपल्या बेसनसारखं निघतं ते. हे सगळ्याचं मिक्सचर करून आपण ते कॅटल फीडला म्हणजे गोळी भुशांना भुशासाठी जातं. ह्याच्यामध्ये प्रोटीन कंटेंट्स बारा असतात, जे ॲक्च्युली आम्ही आमच्या कॅटल फीडसाठी जे चेक केलेले आहेत प्रोटीन कंटेंट. लक्षात घ्या, तुम्हाला माहीत असेल घरचे लोक म्हणतात तब्येत वाढीसाठी किंवा प्रोटीन वाढीसाठी हरभरा भिजवून खा.
बरोबर.
दुसरं मग आपण सुद्धा आपल्या जे गुरांना आहेत त्यांना आपण हे भुसा आपलाच बावीस पंचवीस रुपये किलोप्रमाणे विकला जातो. मग आपल्याला राहिलेले पंचवीस टक्के पंचवीस किलो भुशाचे पंचवीस रुपयाप्रमाणे पैसे होतात आणि हरभरा डाळ जी आपल्याकडे आहे ती दुकानामध्ये सेल होते. आता विषय राहिला प्रॉफिट लॉस स्टेटमेंटचा, तर आत्ता मार्केटनुसार जर हरभरा बघायला गेला तर चार हजार चार हजार दोनशे क्विंटलप्रमाणे आपला हरभरा मिळतो, म्हणजे साधारणपणे बेचाळीस चाळीस रुपये किलो आला. हा हरभरा आपण दुकाना म्हणजे कंपनीमध्ये घेतो. सुरुवातीला आपण त्याचं वजन करतो, वजन केल्यानंतर आपण त्याला पाण्यामध्ये भिजवतो. साधं आपलं जे घरचं पाणी आहे त्याच्यामध्ये आम्ही ते हरभरा डाळ हरभरा भिजवतो. हरभरा आम्ही साधारणपणे एक चार तास पाच तास भिजवतो, डिपेंड्स अपॉन मॉइश्चर. कसं राहतं, कोणतेही मशिनरी किंवा खाद्य व्यवसाय आहे, फूड इंडस्ट्री, ह्याच्यामध्ये मॉइश्चर खूप मोठा रोल प्ले करतं. तर ह्याच्यामध्ये आपण जो हरभरा मार्केटमधून आणतो हा हरभरा साधारणपणे बारा अकरा मॉइश्चरचा असावा. तुम्हाला आम्ही मशीन देखील दाखवतो की मॉइश्चरच्या साह्याने, मशीनच्या साह्याने आपण मॉइश्चर कसं मोजू शकतो. सर ते मशीन आहे, दाखवतो मी तुम्हाला. मग आपण काय करतो हा,
आता तुम्ही स्क्रीनवर ही मशीन बघतच असाल. हां,
तर आता लक्षात घ्या, त्याच्यानंतर काय होतं की आणलेला हरभरा जो आहे तो आम्ही बॅलन्समध्ये भिजवून ठेवतो एक चार ताससाठी. भिजवलेला हरभरा सर आपण काय करतो की इथे बघाल की आपण कॅरेट्स आहेत जे आपल्या घरचे आपण कॅरेट्स वापरतो, त्या कॅरेट्समध्ये ते सगळं हरभरा आम्ही ठेवतो, त्याच्यामध्ये सगळं पाणी नितळलं जातं.
बरोबर.
नितळल्यानंतर हे पाणी नितळल्यानंतर आम्ही तो हरभरा दोन पद्धतीने वाळवतो. एक पद्धत म्हणजे नॅचरली जे आपण सूर्यप्रकाशामध्ये वाळवतो, दुसरी पद्धत म्हणजे आर्टिफिशियल ज्याच्यावर आम्ही बॉयलर खरेदी केला आहे त्या बॉयलरवर वाळवतो. दोन्हीचं काम एकच की हरभऱ्याचं जे भिजवल्यानंतर ओलावा येतो तो पूर्णपणे कमी करण्याचा, तो इतका कमी करायचा की परत तुमचे हरभरा हरभरा हा दहा टक्के मॉइश्चरवर आलेला पाहिजे. दहा टक्के मॉइश्चर आल्यानंतर मित्रांनो आपण तो सर्व हरभरा ह्या हॉपरला टाकतो. ह्या हॉपरमधून हा एलिव्हेटर थ्रू वर जातो. वर गेल्यानंतर तो सगळा आपल्या डी हस्किंग स्प्लिटिंग मशीनला पडतो. डी हस्किंग स्प्लिटिंग मशीन हे साधारणपणे आपल्या घरचं जात्यासारखं असतं. ह्याच्यामध्ये जाता ॲडजस्ट करायला एक ॲडजस्टमेंट दिलेलं असतं. ह्याच्यामध्ये काय होतं की जात्यावर दिलेला दाब, ह्या दाबमुळे काय होतं तर तुमच्या डा हरभऱ्याची टरफल फुटतात, टरफल बाजूला निघतात आणि दोन पाकळ्यामध्ये डाळ फुटते, बरोबर.
हम्म.
ही फुटलेली डाळ, ह्या फुटलेली डाळ परत ग्रेडर मशीनला वर जाते. मी तुम्हाला सांगायला इच्छितो की एक वेगळा सेटअप करायचा म्हटलं अख्ख्या पूर्ण डाळीचा तर हजार स्क्वेअर फूट लागतं. पण श्री सा श्री श्रीराम असोसिएट्स अकोला ही जी कंपनी आहे ह्यांनी एकाच मशीनमध्ये साधारणपणे एक दहा बाय चारची मशीन आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला ग्रेडर दिलेला आहे, ह्याच्यामध्ये एलिव्हेटर्स दिलेले आहेत, ह्याच्यामध्ये डिहस्किंग स्प्लिटिंग मशीन दिलेले आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला कन्व्हेअर्स दिलेले आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला भिजवण्याची पद्धत ट्रॅ ट्रॉली आणि ट्रॅक दिलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी एका मशीनमध्ये दिलेल्या आहेत. सेपरेट युनिट किंवा वेगळं असं सगळ्या सेटअप घ्यायची आपल्याला गरज नाही आहे. मग ह्याच्यामध्ये काय होतं की आपलं जी डाळ आहे तयार झालेली ही आता ग्रेडिंगसाठी वर जाते. ग्रेडिंगला वर गेल्यानंतर काय होतं, ह्या डाळीमधून फुटलेली कणी बाजूला निघते. त्याच्यामधून दोन प्रकारच्या डाळी निघतात, एक एक नंबरची, एक दोन नंबरची. मित्रांनो, मी तुम्ही इथे सांगू इच्छितो, दोन प्रकारच्या डाळी म्हणजे फक्त साईजमध्ये व्हेरिएशन्स राहतात किंवा बारकी साईज डाळीची आणि मोठी साईज डाळीची, हे वेगळं निघतं. आणि गोटा जो असतो, गोटा म्हणजे काय की ज्याचा चिवट हरभरा, ह्याचा टरफल निघलेला असतो पण तो फुटलेला नसतो, हा हरभरा सेपरेट बाजूला निघतो. हा सेकंड टाइम, सेकंड पास म्हणू शकतो आपण याला. ह्या सेकंड पासला तो भिजवायला जातो. मग ही डाळ जी तयार होते ती तयार झालेल्या डाळमध्ये आम्ही तेल आणि पाणी मिक्स करतो आणि हे सर्व आम्ही पॉलिशर मशीनमध्ये टाकतो आणि पॉलिशर मशीनच्या साह्याने आपण ती डाळ पॉलिश करतो आणि साधारण तीस तीस किलोचे आम्ही ते कट्टे करतो आणि हे सर्व मार्केटला आम्ही सेल करायला घेऊन जातो. अशा पद्धतीने हा सगळा व्यवसाय आमचा चाललेला आहे.
मग ह्यातून तुम्हाला तर महिन्याला किती उत्पन्न मिळतं?
महिन्याला उत्पन्न बघायला गेला तर साधारणपणे आम्हाला सगळं खर्च वगळता त्याच्यामध्ये transport, raw material cost, processing cost आणि डिस्पॅच हे सर्व विथ पॅकेजिंग आणि एक्स एक्स्ट्रा खर्च जे असतात आपण इनडायरेक्ट एक्सपेन्सेस म्हणतो, हे सर्व वगळता महिन्याला आपल्याला साधारणपणे सत्तर ते ऐंशी हजार रुपये ह्याच्यामध्ये मिळू शकतात.
हम्म. म्हणजे ह्यासाठी किती कामगार?
कामगारांची संख्या बघायला गेलात तर तुम्ही स्वतः करत असाल तर एका कामगारांसुद्धा होते, तुम्हाला मदतीला अजून एक पाहिजे असेल तर हार्डली एक कामगार, म्हणजे दोन कामगारांवर अख्खा प्लांट हा चालू शकतो. आपल्या मशीनची साधारण कॅपॅसिटी आहे चारशे किलो, चारशे किलो पर आवर प्रमाणे ही मशीन चालते. साडेसात एच पी मोटरवर ही मशीन चालते. चारशे चाळीस व्होल्टेज याला करंट लागतो. हा करंट इझिली आपल्याला आपल्या शेतामध्ये सुद्धा अवेलेबल होतो.
मग आता ह्याला तुम्हाला स्पेशल डी पी वगैरे घ्यायला लागला का काय?
सध्या तरी आम्हाला काही गरज नाही आहे. सध्या आम्ही पाच दिवस दिवसा आणि दोन दिवस रात्रीची अशी आमच्या इथे एम एस सी बीची लाईट राहते. ॲग्रिकल्चर इन कनेक्शन ज्याला आपण म्हणतो, जे आपण घरच्या मोटरांना विहिरींना असतं, त्याच्यावर आम्ही हा प्लांट चालवतो आणि आम्हाला दिवसा एक पाच दिवस लाईट असते, त्याच्यामध्ये आम्ही प्रोडक्शन करतो आणि राहिलेले दोन दिवस शनिवार रविवार जे राहतात त्याच्या आम्ही आम्ही मार्केटिंग करतो.
मग आता ही मशीन किती तास जास्तीत जास्त चालवली तरी चालते? म्हणजे वर्किंग आवर्स?
मशीनची कॅपॅसिटी बघायला गेलात तर एका तासाला चारशे किलो डाळ आपण तयार करू शकतो. डिपेंड्स अपॉन तुमचं रॉ मटेरियल अवेलेबिलिटी, मॉइश्चर किती आहे त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर तुम्हाला रिक्वायरमेंट किती आहे, ह्याच्यावर तुम्ही तुमचा प्लांट चालवू शकता. मी सांगतो, श्रीराम असोसिएट्स अकोला ह्यांची गॅरंटी आहे की चोवीस तास जरी मशीन तुम्ही चालवली तरी काय प्रॉब्लेम नाही. कारण ह्याच्यामधलं जे मशीनचं आपण महत्त्वाचं बोलतो, जे हार्ट म्हणजे मोटर, हे मोटर सगळे क्रॉम्प्टन कंपनीचे येतात आणि हे एक चांगली व्हॅल्यू ॲडेड कंपनी आहे, त्यामुळे काहीही फॉल्ट होत नाही. फक्त तुम्ही काय करायला लागतं तर एक महिना पाच दिवसाला ग्रीसिंग, नट पॅक करणे, हे जो मेंटेनन्स आहे हा तुम्ही कर करायला लागतो. हा सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट करायचा आहे, त्याच्यामध्ये काही खर्च नसतो. वेगळं काय पार्ट बदलायचा आहे किंवा बेल्ट जातात किंवा पुली जाते, शाफ्ट खराब होतो, अशा कोणत्याही गोष्टी श्रीराम असोसिएट्स यांच्या कंपनीच्या मशीनमधून कधीही काही अडचणी मला येत नाहीत. आज तागायत मला दोन ते तीन वर्षामध्ये एकदाही कंपनी ओव्हर ऑइलिंग सोडलं तर कुठलाही पार्ट बदलण्याची मला गरज पडलेली नाही.
तो रॉ जे तयार झालेला माल आहे, रॉ माल कुठून घेता आणि तयार झालेला माल कुठून?
हां, मला कुठे देता? अतिशय चांगला प्रश्न आहे सर. मला तुम्हाला सांगायचं इच्छितो शेतकऱ्यांनो, माझ्या मित्रांनो, उद्योजकांनो, काय असतं कच्चा माल आता तुम्ही जो व्यवसाय करताय तर सर्वात प्रकर्षाने काय तुम्ही विचार केला पाहिजे तर तुमच्या इथं तो कच्चा माल तयार होतो का? कारण कसं होतं, जर मी उद्या इथं तुराची डाळ मिल टाकली, म्हणजे तूर डाळ बनवायची म्हटलं तर आमच्या इथे तूर डाळ कमी होते, मग ते सोलापूर साईडवरून मला आणावी लागणार, त्यासाठी ट्रान्सपोर्टची कॉस्ट जास्त जाते. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता मला एवढं चांगलं सांगायचं आहे तुम्हाला की आपल्याला जो हरभरा इथं जो आम्ही हरभऱ्यावर मोस्टली ही आमचे मशीन चालवतो, तर हे हरभरा आम्हाला कसा अवेलेबल होतो तर आम्ही एक शेतकरी उत्पादक कंपनी आहे सर आमचे बोलले, आमच्या शे कंपनीचे पाचशे सभासद आहेत. ह्या सभासद संख्या संख्या जी आहे ह्या लोकांकडून आम्ही हरभरा खरेदी करतो आणि त्या हरभऱ्यापासून आम्ही डाळ बनवतो. नंतर जर आपल्याला अजून मार्केटमधून डिमांड असेल आणि हरभऱ्याची शॉर्टेज येत असेल तर आम्ही खाजगी मार्केट कमिट्या, बाजार समित्या, व्यापारी व आणि अन्नधान्यांचे जे गोडाऊन्स आहेत तिथून आम्हाला इझियरली माल अवेलेबल केला जातो. आजच्या घडीला प्रत्येक तालुक्यामध्ये एक तरी धान्याचं मोठं गोडाऊन असतं, ह्याच्यातून आपल्याला आपल्या गरजेनुसार कच्चा माल मिळाला जातो. राहिला प्रश्न मार्केटिंगचा, तर उत्तम क्वालिटीची एकही टर्फल एकही डाळीला नसतं, म्हणजे डोळा आपण जे म्हणतो अशी शंभर टक्के ॲक्युरसीने मशीन तुमचे प्रोडक्ट तुमचं तयार होतं. अख्ख्या सगळ्या डाळीला कोणतंही टर्फल नसतं. मार्केटेबल ॲक्सेप्ट क्वालिटी ही श्री श्री श्रीराम असोसिएट्स अकोला यांच्या मशिनरीमधून डाळ तयार होते आणि ही डाळ आपल्या किराणा भुसार व्यापारी म्हणजे जे होलसेलर्स असतात त्यांच्यापुढे खपली जाते. त्यानंतर रिटेलर्स असतात, त्यानंतर बाजार समित्यांचे दुकानं असतात, आठवडे बाजार असतात, अशा सगळ्या ठिकाणी आपली डाळ पोचवल्यावर ती खपली जाते.
आता ह्या मशीनमधून फक्त डाळच करता येते का हरभऱ्याची, का दुसरं काय काय होऊ शकतं?
सगळ्या सगळ्या गोष्टी होतात. लक्षात घ्या, ह्या मशीनमधून आहे ना तूर डाळ होते, मूग डाळ होते, हरभरा डाळ होते, उडीद डाळ होते, मसूर डाळ होते, ह्या पाचही डाळी होतात.
म्हणजे डाळ.
पाचही डाळी करण्याची प्रक्रिया वेगवेगळी आहे. जर तुम्ही विचार करायला गेला तर हरभरा डाळीला फक्त पाणी लागलं तरी टरफल सोडतं, तूर डाळीला पाणी आणि तेल लावावं लागतं तर ते टरफल सोडतं.
अशी ही मशीन आहे. साधारणपणे प्रॉफिट लॉस ह्या मशीनमध्ये बघायला गेलात तर काय की पंच्याहत्तर टक्केचं आपल्याला उत्पन्न मिळालं, म्हणजे शंभर किलो मागं पंच्याहत्तर टक्के आउटपुट मिळालं तर तुम्ही हा business सक्सेसफुली रन करू शकता. हे मला तुम्हाला सांगायचं आहे.
बरोबर.
काय काय कंडिशन्सला हरभऱ्याची क्वालिटी चांगली असेल, हायब्रिड हरभरा असेल तर टरफल लवकर निघतं, मग त्यामुळे इलेक्ट्रिसिटीसुद्धा कमी लागते आणि शहात्तर सत्याहत्तर टक्केसुद्धा ॲव्हरेज देणाऱ्या मशिनरीज श्रीराम असोसिएट्सकडे आहेत, ज्यांच्या मशिनरी एवढं उत्पन्न मिळवून देतात.
आणि आता हे जे तुम्ही सुरुवात केली त्यावेळेस खूप अडचणी आल्या असतील किंवा तुम्हाला हे शिकायला लागलं असेल प्रशिक्षण वगैरे, असं काय आहे का? आणि कशी सुरुवात, त्यावेळेस काय अडचणी आल्या आणि त्याला कशी मात केली?
प्रशिक्षण बघायला गेलात तर हे लक्षात घ्या, मिटकॉईन म्हणून पुण्यामध्ये आहे, त्या ठिकाणी मी एक प्रशिक्षण घेतलं. सेकंडली काय होतं की आपले आदरणीय पवारसाहेब कृषी मंत्री असताना त्यांनी आसपासच्या बचत गटांना, लेडीजला डाळ मिलच्या मशिनरीज वाटलेल्या बचत गटांना व्यवसाय करण्यासाठी. आता लेडीजचे थोडेसे स्वतःचे इंटरनल प्रॉब्लेम्समुळे त्या मशिनरी त्यांना चालवता आल्या नाहीत, मग त्या मशिनरी मी त्यांच्याकडून शिकून घेतल्या. ह्याच्यातून मला प्रोसेसिंगच्या कशी करतात ह्याची माहिती मिळाली. त्यानंतर श्रीराम असोसिएट्स अकोला यांच्याकडून मला जे कॉन्टॅक्ट्स मिळाले त्या लोकांनी मला सपोर्ट केलं, त्या लोकांच्या विजिट्स प्लांट व्हिजिट केले मी आणि तिथून सुद्धा मला माहिती मिळाली.
म्हणजे तुम्ही लगेच चालू केलं नाही, तुम्ही आधी अनुभव घेतला.
अनुभव घेतले. येस. आणि लक्षात घ्या, कोणतेही मशीन चालवायची म्हटलं तरी स्किल लेबर असण्याची गरज नाही आहे. खूप सिम्पल मशीन आहे ही. ह्याच्यामध्ये दोन हॉपर्स असतात, हॉपरमध्ये माल टाकायचा आणि डायरेक्ट तुम्हाला डाळ बाहेर काढायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन तीन वेळा माल इकडे तिकडे टाकण्याची गरज नाही किंवा तुम्हाला अजून काय त्याच्यामध्ये एक्स्ट्रा वेगळं करण्याची गरज नाही आहे. इनपुट टाकल्यानंतर आउटपुट येण्याची जबाबदारी श्रीराम असोसिएट्स अकोला यांच्या मशिनरीने घेतलेली आहे.
आता तुम्ही सारखं त्यांचं नाव घेतात, आता बऱ्याच असं तुम्ही त्यांचे जे श्रीराम असोसिएट आहेत त्यांच्या जे मशीन आहे तर शेतकऱ्यांचा काय संदेश द्याल तुम्ही आणि ते खरंच चांगले आहेत का त्यांची सर्व्हिस?
शंभर टक्के सर्व्हिसच्या बाबतीमध्ये तुम्ही लक्षात घ्या, आज अकोला माझ्यापासून पाचशे किलोमीटर ते सहाशे किलोमीटर लांब आहे, परंतु जर मला माझ्या मशीनमध्ये काय फॉल्ट आला तर ते इथे पाचशे किलोमीटर पोच मला सर्व्हिस देतात विनामूल्य, विना कॉस्ट. पण मला शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो की त्यांच्या मशीनला काहीच मेंटेनन्स नाही आहे. ओव्हर ऑइलिंग आणि रेग्युलर तुम्ही नट बोल्ट्स वगैरे जे डिल्ले होतात कंटिन्युअस ऑपरेशनने, हे जर तुम्ही एकदा पॅक केले पंधरा दिवसातून, महिन्यातून एकदा, तर ह्या मशीनला काहीही होत नाही. एम एस स्टीलमध्ये सर्व मशीन बनवले आहे. स्टील नुसतं मशिनरीचंच वजन बघायला गेलं तर दीड ते दोन टन आहे. मग एवढे हेवी स्ट्रक्चर बनवलेल्या मशीनला सहसा काहीच होत नाही.
आता बातम्यामध्ये बरेच आम्ही बातम्या बघतो, आपण सगळे लोक बघतात, दोनशे रुपये किलो टोमॅटो झाल्यावर सगळ्यांनी कालवा केला, आज दोन रुपये झालाय.
बरोबर बरोबर
बातम्या तेच बातम्या तेच लोक लावतात, जे दोनशे रुपये टमाटो होते ते दोन रुपये लावतात. तर तरुण आहेत आपले शेतकऱ्याची जी मुलं आहेत त्यांनी आपला आपला स्वतःचा business म्हणजे स्वतःचे जे शेती व्यवसायाला रिलेटेड करायला पाहिजे.
बरोबर
तर तुम्ही त्यांना काय संदेश द्याल आणि त्यांनी कसं वळायला पाहिजे आता?
बरोबर. मित्रांनो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, कोणताही व्यवसाय करत असेल ना तर तुमच्या मनामध्ये ती जिद्द पाहिजे आणि खूप सारे स्कीम्स असतात. बँक ऑफ म्हणजे नॅशनलाइज बँकांच्या मुद्रासारख्या स्कीम्स आहेत, पी एम एफ एम ई सारख्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत फूड इंडस्ट्रीमध्ये. त्यानंतर P M A G P सारख्या जर फूड इंडस्ट्री सोडून व्यवसाय करायचे असतील तरी स्कीम्स आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या इथं पिकतंय काय आणि त्याच्यापासून तुम्ही वेगळं काय करू शकता, ज्याला आपण व्हॅल्यू ॲडिशन म्हणू शकतो. म्हणजे लक्षात घ्या, माझा घरचा हरभरा चाळीस रुपये किलोने विकण्यापेक्षा मी त्याची डाळ करून सत्तर रुपये किलोने विकतो. तीस रुपये मला प्रॉफिट होतोय, त्याच्या मागे खर्च वगळता मला एक दहा ते पाच रुपये राहतात. काहीतरी व्हॅल्यू ॲडिशन केल्याशिवाय आपलं प्रोडक्ट मार्केटमध्ये जात नाही.
बरोबर.
तर काहीतरी शेतकरी मित्रांनो तुम्ही असं वेगळं केलं पाहिजे. रॅट रेसमध्ये न पळता किंवा माझा मित्र हा करतोय म्हणून मी पण तेच केलं पाहिजे हे न करता मार्केटमध्ये डिमांड कशाची आहे, शॉर्टेज कशाचं येतं आहे, ह्या सर्वाचा अभ्यास करून तुम्ही एक चांगल्या प्रकारे एक चांगला व्यवसाय शंभर टक्के तयार करून तुम्ही उभा करू शकता.
आता लोन वगैरे यासाठी तुम्ही काय घेतलंय का आणि त्याची काय प्रोसेस होती, म्हणजे मिळू शकतो का लोन या?
येस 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 लक्षात घ्या, तुम्ही वैयक्तिक जर करणार आहात, म्हणजे समजा जर तुमचा एक शेतकरी गट असेल तरी तुमच्याकडे गव्हर्नमेंट्स आणि बँकांकडे स्कीम्स आहेत. तुमची शेतकरी उत्पादक कंपनी असेल प्रायव्हेट लिमिटेड तरी तुम्हाला सुद्धा स्कीम्स आहेत. आणि अगदी वैयक्तिक शेतकरी म्हणून सुद्धा तुम्ही करायचं म्हटलं तरी देखील तुमच्याला गव्हर्नमेंट आणि कृषी कृषी शासन हे तुम्हाला खूप हेल्पफुल आहे. खूप स्कीम्स आहेत, लक्षात घ्या मित्रांनो. आपल्याला व्यवसाय करायचा म्हणजे कुठेतरी एक व्हिडिओ बघितली आणि आपण लगेच मित्र करतोय म्हणून आपण करायचं म्हटलं आणि स्टेटस टाकले, ह्याला व्यवसाय म्हणत नाहीत. त्याच्यामध्ये चिकाटी लागते, ध्येय लागतं, तुमचे पेशन्स लागतात. सुरुवातीच्या काळामध्ये कुठलाही व्यवसाय सोपा नसतो, पण जसं तुम्ही पुढे जाल तसं तुम्हाला लक्षात येतं की काहीतरी आपल्याला ह्याच्यामध्ये प्रगती होतीये आणि काहीतरी आपल्याला वेगळं करायचंय. तुम्हाला अतिशयोक्ती म्हणून सांगत नाही मित्रांनो, दोन हजार वीस एकवीस साली आम्ही जो प्लांट चालू केला होता हा अगदी आमचा प्लांट एक सहाशे स्क्वेअर फीटमध्ये होता. याच्यामध्ये आम्ही फक्त डाळ तयार करत होतो. आजच्या घडीला आमचा पाचशे किलो पर आवर प्रमाणे आम्ही बेसन प्लांट उभा केलेला आहे. तर काय की सुरुवातीच्या काळाला जर आम्ही सगळ्याच गोष्टी स्वतःहून एका टाइम सगळा खर्च करून उभा करायचं म्हटलं असतं ते झालं नसतं सर. त्यासाठी आपल्याला काय करावं लागलं असतं तर छोट्यापासून मोठ्यापर्यंत जायचं, कधीही अंदाज घेत घेत टप्पा घेत घेत पुढे जायचं, अचानक मोठी उडी घ्यायची नाही, एवढं मला माझ्या मित्रांना सांगायचं.
बरोबर बरोबर. आता तुम्ही सुरुवात करताना ह्या मशीनपासून केली, आता त्याचं पाठीमागं एवढं तुम्ही हे केलं, हां हां, मग आता त्याविषयी थोडं सांगा म्हणजे.
एक्सपान्शन केलेलं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, आजच्या कंडिशनला काय आहे, ग्राहक हा आळशी झालेला आहे. आळशी म्हणजे काय, जेवढं तुम्ही सोपं द्याल, त्याच्या दारात नेऊन द्याल, तेवढं तो पे पैसे द्यायला तयार आहे, फक्त त्याला रेडी पाहिजे सगळ्या गोष्टी. तर आपण आपल्या इथे काय पिकतं, मग ते हरभरामध्ये मी केलेलं असेल, सरांच्या मार्गदर्शनाखाली अजून किती लोकांनी, काही लोकांनी गुळाचे कारखाने टाकलेत, काही लोकांनी मसाल्याचे टाकलेत, काही लोकांनी पी आटा चक्की टाकली आहे. असे खूप व्यवसाय आहेत जे शेतकरी उत्पा शेतकरी म्हणून तुम्ही लोक सगळे करू शकता. तर मला शेत सरांना एवढंच सांगायचं आहे सर, कोणताही व्यवसाय करताना तुम्ही तुमच्याकडे असलेले स्टॉक, मार्केटची अवेलेबिलिटी, पुढचं तुमचं पुढे असलेलं म्हणजे मार्केटमधून आपल्याला जे हे येतं, इन्क्वायरी येतात, ह्याच्यावर तुम्ही पुढे पुढे हळूहळू टप्प्याटप्प्याने पुढे गेलं पाहिजे,
इन्क्वायरी आहे. मार्केट बघून आपण त्यामध्ये उतरलं पाहिजे.
उतरलं पाहिजे. येस,
आपल्या भागात काय जास्त आपण जे मिळतं रॉ मटेरियल त्याच्यावरून आपण ते विकू शकतो का, ह्याच्यावर बेसिक अभ्यास करूनच मग उतरलं पाहिजे.
बरोबर का?
व्हिडिओ बघून लगेच व्हिडिओ बघितल्यावर लगेच तेवढ्यापुरतं वाटतं आपल्याला की ह्यांनी सत्तर हजार रुपये कमवत आहेत महिन्याला, पण ते सत्तर हजार कमवण्यासाठी त्याच्या पाठीमागचा जो बॅकग्राऊंड असतो तो तुम्हालाच माहीत असतो, पण ते फेस केल्यानंतरच ते मिळणार आहे.
अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर. येस, बरोबर, मिळणार असतं, बरोबर.
हां, तर जे मशीन आहे ह्यांचं, ह्याच्याविषयी मग शेतकरी घेऊ शकतात का, म्हणजे त्यांना तुम्ही रिकमेंड कराल का?
अगदी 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 बरोबर. तुम्ही ही मशिनरी घेऊ शकता. अगदी तुमच्या गावामध्ये, तुमच्या खेडेगाव जरी असेल आणि तुमच्या इथं समजा तूर, हरभरा, उडीद, मसूर, मूग ही डाळी पिकत असतील कडधान्य, तर तुम्ही हा व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने करू शकता. जसं आम्ही सुरुवातीला मार्केटमध्ये आमची डाळ पुरवण्याच्या आधी आम्ही काय केलं होतं, तर आम्ही लोकांचा हरभरा डाळ, तूर डाळ आम्ही करून द्यायचो. त्याच्यामध्ये आम्ही सात रुपये किलोप्रमाणे सर तुम्हाला सांगेल तसं आम्ही ते पैसे मिळवायचो. आणि लक्षात घ्या, भुसा हा आम्हाला राहायचा, म्हणजे भुशापासून प्रॉफिट येतं ते वेगळंच.
हां हां
म्हणजे साधारण एक क्विंटल मागे आम्हाला सगळा खर्च वगळता सहाशे ते आठशे रुपये निश्चित राहायचे. लक्षात घ्या, तुमच्या इथे मार्केटमध्ये रिक्वायरमेंट जास्त असेल, मशीन चारशे किलो एका तासाला काढते, एक तास जरी मशीन चालवली आणि आठशे रुपये जरी क्विंटलला मिळाले तरी आठ चौकीत झाले आपले बत्तीस, तीन हजार दोनशे रुपये तुम्ही दिवसाला कमवू शकता. एवढी ही मशीन प्रॉफिटेबल आहे.
बरं बरं. आणि <clears throat> शेतकऱ्यांना जे ह्या व्यवसायाकडे वळणार आहेत आता, त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
बरोबर. शेतकऱ्यांनी काळजी काय घेतली पाहिजे?
शेतकरी म्हणजे जे व्यवसाय करणार आहेत त्यांनी.
येस, व्यवसाय करताना काळजी काय घेतली पाहिजे की आपला व्यवसाय करायचा आहे, हा स्वतः करायचा आहे आपण. ह्याच्यामध्ये चार माणसं लावली आणि मी मालकागत उभा राहणार, त्याला व्यवसाय म्हणत नाहीत. कुठेतरी तुम्ही स्वतःने त्याच्यामध्ये उतरून बघितलं पाहिजे. लक्षात घ्या, आज ह्या मशीन चालवताना मला सुद्धा खूप अडचणी आल्या, पण आपण काय कंटिन्युअस एखादी गोष्ट करतो, स्वतः चालवून बघतो, तेव्हा ती गोष्ट लक्षात येते. तसंच मला मित्रांनो तुम्हाला एवढं सांगायचं आहे की सरांचा जो प्रश्न आता काय होता सर आपण विचारलेला,
काळजी काय घेतली पाहिजे?
काळजी, तर काळजी आपण काय घेतली पाहिजे? कच्चा माल खरेदी करताना त्याला भुंगा आहे का, तो खराब माल आहे का, त्याचं वजन किती आहे, हे सगळ्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजेत. मॉइश्चर किती आहे, जसं मी मॉइश्चरचं सांगितलं, अगदी तीन ते चार हजार रुपयामध्ये मॉइश्चरची मशीन मिळते. त्याच्यामध्ये तुम्ही हरभरा टाकला की हरभऱ्याचं मॉइश्चर कळतं, डाळ टाकली डाळीचं मॉइश्चर कळतं. मॉइश्चरवर तुम्ही हरभरा डाळ खरेदी केली, अगदी तुमच्या मार्केटमधले रेट्स हरभरा खरेदी करताना मॉइश्चरवर ठरतात. त्यामुळं हरभरा तुम्ही चांगल्या क्वालिटीचा एकदा खरेदी केलात आणि तुमच्याकडे चांगल्या पद्धतीची टेक्निक असेल करण्याची, तर शंभर टक्के तुमचा व्यवसाय हा निश्चितपणे चांगल्या प्रगतीपथावर जातो.
फ्युचर काय आहे तुमच्याकडे आता?
फ्युचर लक्षात घ्या सर, फ्युचरमध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे की सुरुवात करताना आमचं कधीच ध्येय नव्हतं की आम्ही बेसन प्लांट करावा.
बर.
आज लक्षात घ्या, कुठेतरी व्हॅल्यू ॲडिशन झालं. हरभरा हरभरा खरेदी करण्यापासून हरभरा डाळ करणे, आज डाळ केल्यापासून बेसन करणे, बेसन करण्यापासून फरसाणा करणे, म्हणजे जसं तुम्ही पुढे जाल तसे अजून व्यवसाय चालू होत जात आहेत. जसं आम्ही दोन हजार वीस एकवीस साली डाळ मिल टाकली, तशी बावीस तेवीस साली आम्ही बेसन प्लांट टाकला, कदाचित चोवीस पंचवीस साली आम्ही फरसाणा कंपनी टाकू. म्हणजे बी टू सी करण्याची किंवा B to B business to business किंवा B to C business to customer ह्या गोष्टी करताना जेवढं तुम्ही व्हॅल्यू ॲडेड करत झाला तर तुम्हाला एवढं लक्षात आलं की मी कसं टप्प्याटप्प्याने व्हॅल्यू ॲड केली एका प्रोडक्टला, तसं तुम्ही कराल तसं तुमचा रेट ऑफ मार्जिन वाढत जातो आणि ह्याला खूप चांगलं फ्युचर आहे जर तुम्ही वेगळं काय केलं तरच.
बरोबर. बरोबर. तर तुम्ही फ्युचरमध्ये किती कमाई कराल?
आता बेसन प्लांटचा तुम्ही विचार करायला गेलात तर आपली हरभरा डाळ तुम्ही जर दुकानातून आणली तर साठ पासष्ट रुपये असते, पण तुम्ही तेच जर बेसन करायला गेलात तर ते ऐंशी रुपयाने तुम्हाला विकत खरेदी केलं लागतं. मला सांगा मित्रांनो, हरभरा डाळ तरी करताना आपण शंभर पंचवीस टक्के घट आहे, बेसनला काय घट आहे हो? बेसनला काहीच घट नाही, तरी पण पंधरा रुपये मिळतात. ह्याचा विचार आपण शेतकरी किंवा एक नवी उद्योजक पण करू शकतो. लक्षात घ्या, एक मशीन जर सेपरेट वेगळा प्लांट केला तर पंधरा रुपये ते दहा रुपये तुम्हाला लेबर कॉस्ट, इलेक्ट्रिसिटी आणि इन्फ्रास्ट्रक्चर सोडलं तर अजून व्हॅल्यू ॲडिशनला पाच रुपये तुम्हाला वाढवून जातात.
हं, हं.
अशा प्रकारे आपण एक नवीन नवीन टप्पा आपल्या व्यवसायामध्ये वाढवू शकतो.
बरं बरं. तर तुम्ही वेळात वेळ काढून खूप चांगली मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. तुमच्या फ्युचरसाठी ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अगदी अगदी शुभेच्छा, धन्यवाद.
आणि तरुणांना जे व्हिडिओमधून जे माहिती मिळत आहे ती माहिती तुमच्याकडून आज भेटली त्यांना, त्यासाठी पण तुम्ही तुमचं खूप खूप आभार.
ओके,
आणि श्रीराम असोसिएट ही एक कंपनी चांगली खूप काळापासून मशिनरी प्रोव्हाइड करत असते. आता शेतकरी बंधूंनो किंवा जे व्यवसाय करणार आहेत, सगळ्यात महत्त्वाची जी मशीन असते तिचा मेंटेनन्स असतो. तर असे बिगर मेंटेनन्स किंवा कमी मेंटेनन्स असणारी मशीन जर आपल्याला सुरुवातीपासूनच मिळाली तर कोणताही व्यवसाय असेल तो यशस्वी होऊ शकतो आणि यशस्वी होतो.
अगदी.
तर तुम्ही त्यांच्याकडून मशीन खरेदी करू शकता आणि तुमचा एक व्यवसाय तुम्ही नक्कीच त्यामध्ये तुमचे यश मिळवू शकता. तर तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला पण शुभेच्छा. धन्यवाद सर.
धन्यवाद.